पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. उलवे नोडच्या राजाचे 25 ऑगस्ट रोजी वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात आगमन झाले. यावेळी भक्तगण तल्लीन होऊन बाप्पांच्या आगमनात नाचत होते. उलवे नोड सामाजिक मित्र मंडळ आणि महिला मंडळ आयोजित उलवे नोडच्या राजाचा आगमन सोहळा ढोल ताशांच्या गजरात 25 ऑगस्ट रोजी करण्यात आले. 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबरपर्यंत उलवे नोडच्या राजाचे दर्शन नागरिकांना घेता येणार आहे. यासोबत वैष्णवदेवीचे दर्शन देखील नागरिकांना घेता येणार आहे. बाप्पांसाठीचा भव्य देखावा उलवे सेक्टर 20 शगुन बिल्डिंगजवळ या ठिकाणी उभारण्यात आला आहे. उलवे नोड अध्यक्ष शेकाप प्रशांत पाटील यांनी हे आयोजन केले आहे. बाप्पांचे स्वागत जल्लोषात करण्यात आले. यावेळी उलवे नगरी दुमदुमून गेली. उलवे नोडच्या राजाचे आगमन झाल्यानंतर बाप्पांची पहिली झलक कॅमेऱ्यात टिपण्यासाठी गणेश भक्तांनी गर्दी केली होती. लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. उलवे नोडच्या राजाचे हे 10वे वर्ष असून नागरिकांनी बाप्पांच्या दर्शनाला यावे असे आवाहन शेकाप अध्यक्ष उलवे नोड प्रशांत पाटील यांनी केले आहे.
उलवे नोडच्या राजाचा चला.
उलवे नोडच्या राजाचं आज वाजत गाजत आगमन होणार आहे. थोड्याच वेळात राजा म्हणजे गणपती बाप्पा येणार आहे, तर काय भावना आहे?
हे उलवे नोड सामाजिक मित्र आणि महिला मंडळतर्फे आम्ही हा 10वा वर्ष आहे. उलवे नोडचा राजा आज आगमन होणार आहे. आज एकदम आमच्या आनंदाचा दिवस आहे. जसं आपण नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्याला जसा आनंदाचा क्षण असतो, घराघरात जशी गुढी उभारतात, तसा आज आमचा क्षण हा गणपती बाप्पाचं आगमन असतो, तसा त्या प्रकारे एक मनात आमच्या भावना निर्माण होते.
एक छानसं सेटअप उभारलेलं आहे आपण आणि माता वैष्णवदेवीचा देखावा म्हणजे माता वैष्णवदेवी जणू काय या ठिकाणी प्रकट होणार आहेत. तर याबद्दल काय भावना आहे आणि काय अनुभव आहे तुमचा?
मी आज गणपती उत्सवाचा हा आमच्या मंडळातर्फे 10वा वर्ष आहे. 6 ते 7 वर्षापासून माझ्या मनात होतं की मी वैष्णोदेवीचं देखावा इथं रहिवासी उलवे रहिवाशांसाठी ठेवणार आणि तेव्हा मी वैष्णोदेवीला दर्शनाला जाणार. पण योगायोग म्हणा का त्या वैष्णोदेवीची कृपा म्हणा, मी इथं देखावा तयार करायला घेतलं आणि मला लगेच मी फक्त इथं काम सुरुवात केलं वैष्णोदेवीचं देखाव्याचं मंडपाचं आणि मी अर्ध्या तासात मी घरी गेलो. माझा चुलत भाऊ मला बोलला की येतो का वैष्णोदेवीला? माझ्या मनात स्वप्नात पण नव्हतं. मी सहज बोललो, 2 मिनिटं थांब. मी लगेच बोललो, चल येतो. आम्ही गेलो, तिथं दर्शन पण एवढं भारी झालं की गर्दी पण नव्हती. एक 20 मिनिटामध्ये आमचं दर्शन झालं, 15 ते 20 मिनिटं. आणि दर्शनमध्ये एक मन एकदम तृप्त झालं. आज मला एकच हे आहे, भावना आहे की वैष्णोदेवीचा देखावा जो मी उलवे रहिवाशांसाठी केलं ते आज माझं पण दर्शन मातानी मला तिथं बोलावून घेतलं, बोलावा दिला, दर्शन दिला. आज हे उलवे रहिवाशांसाठी गणपती बाप्पाचं दर्शन आणि वैष्णोदेवीचं दर्शन हे 27 तारखेपासून पूर्ण खुलं होईल आणि उलव्याच्या सर्व रहिवाशांनी गणपती बाप्पा आणि वैष्णोदेवीचं दर्शन घ्यावं. ही वैष्णोदेवी म्हणजे प्रति वैष्णोदेवीच असा आम्ही उभारलेला आहे मंडळातर्फे. ही उलवे रहिवाशांसाठी अनोखी भेट आहे जी वैष्णोदेवी मातेने दिली आम्हाला.
बाप्पा किती दिवसांसाठी विराजमान होणार आहेत आणि जे भाविक दर्शनाला येणार त्यांना काय आवाहन कराल?
10 दिवसांचा आमचा 11व्या दिवशी आनंद चतुर्थीला विसर्जन आहे. भाविकांना, माझे उलवे रहिवाशांना आणि आजूबाजूच्या परिसरातील गावं असतील सर्वांना विनंती आहे की ह्या गणपती बाप्पा आणि वैष्णोदेवीचं दर्शन येऊन दर्शन घ्यावं की तुम्हाला असा अनुभव येईल की वैष्णोदेवीचं दर्शन हे खरोखर वैष्णोदेवीलाच आल्यासारखं वाटेल.
आपण इथे या ठिकाणी गुहेसारखं एक हे उभारलेलं आहे, तर याला हे जे उभारलं त्यासाठी किती दिवस लागले?
हे आम्ही कमीत कमी 12 ते 13 दिवसामध्ये केलं. ज्या दिवशी घेतलं तिथंच मला घरी, आम्ही घरी गेल्यावर आम्हाला बुलावा पण आलं. आम्ही तिथंच चुलत भाऊ बोलला जायचंय बरं, चला जायचं. 10 ते 12 दिवसामध्ये हे सेटअप रेडी केलं.